You are watching Goa T V twenty-four.
खाजन गुंडो बांध परिसरातील शेतकऱ्यांच्या समस्या व पर्यटन विकास याबाबत स्थायी उपाय काय? माजी मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी दूरदृष्टी ठेवत पारसे खाजन गुंडो बांध परिसरातील शेती व्यावसायिकांना प्राधान्य देण्यासाठी आणि मोठ्या प्रमाणात या परिसरात वायंगण शेती पडिंग ठेवली जाते, ती शेती ओलिता खाली यावी या नजरेबरोबरच हा परिसर एक पर्यटन स्थळ व्हावं म्हणून जलसिंचन खात्या अंतर्गत तीन कोटीपेक्षा जास्त खर्च करून खाजनगुंडो बांध परिसर सुशोभित केला होता. याच बांधाला टेकून एक मानस आहे. या मानसीचे दरवाजे खराब झाले होते. ते दरवाजे दुरुस्त करण्यासाठी आमदार जीत आरोलकर यांनी जलसिंचन खात्याचे मंत्री सुभाष शिरोडकर, वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे चर्चा करून आणि हल्लीच मागच्या दोन दिवसांपूर्वी या बांधाची पाहणी केल्यानंतर या मानसीच्या दरवाजाविषयी महत्त्वाच्या सूचना अधिकाऱ्यांना करून ते लवकरात लवकर दरवाजे दुरुस्त करावेत अशी सूचना केली होती. त्यानुसार अधिकाऱ्यांनी आमदार जीत आरोलकर यांच्या मागणीकडे लक्ष देत दहा जून रोजीपासून या मानसीचे दरवाजे नवीन बसवण्याचं काम सुरू केले. त्याबद्दल स्थानिक नागरिक, स्थानिक व व्यावसायिक आदींनी समाधान व्यक्त केले आहे. खाजन गुंडो बांधा जवळ मानस आहे. त्या मानसीचे दरवाजे फुटल्यामुळे दरवर्षी मोठ्या प्रमाणात शापुरा नदीचे पाणी शेतात आल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसानी व्हायचे. या मानसीचे दरवाजे किंवा मानस नवीन उभारावी अशी मागणी वारंवार शेतकऱ्यांनी केली होती. परंतु याकडे दुर्लक्ष झाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी नवीन मानस आणि बांधाचे बांधकाम करत असतानाच सुशोभीकरण करून एक पर्यटन स्थळ म्हणून नावारूपास आणले होते. खाजन गुंडो बांधाचे सुशोभीकरण केल्यानंतर आणि बांधाची पक्क्या काँक्रीट आधुनिक पद्धतीने बांधकाम केल्यानंतर शापोरा नदीचे पाणी शेतात येणे थांबले आहे. परंतु शेतकऱ्यांनी मात्र वानेगण शेतीला प्राधान्य दिले नाही. तर काही शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की अजूनही ज्या शेतामध्ये बांध आहेत ते बांध व्यवस्थित बांधले गेले नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात इकडून तिकडून पाणी येऊन शेती नापीक बनत असल्याचा दावा शेतकऱ्यांनी केला आहे.